मिरज शहरातील ब्राह्मणपुरी या ठिकाणी असणाऱ्या अनम या लेडीज टेलरिंग आणि फॅशन डिझायनिंग दुकानात पाकिस्तानी फॅशनचे लेडीज ड्रेस विक्री करण्यात येत असल्याचे समजल्यावर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख विनायक मायनकर यांच्या मार्गदर्शनाखाली धाव घेतली. यावेळी दुकान बंद असल्याचे निदर्शनास आले. मात्र श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी दुकानाच्या बाहेर पाकिस्तानी कुडते, पाकिस्तानी ड्रेस असे लिहिलेला डिजिटल फलक फाडला. काश्मीर खोऱ्यात बुधवारी दहशतवादी हल्ला झाला होता. यामध्ये अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. याचा निषेध करत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने मिरज शहरात पाकिस्तानी फॅशनची कपडे विकणाऱ्या दुकानावर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे ड्रेस मटेरियल विक्री करण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आला. सदर दुकानदारांनी पाकिस्तानी ड्रेस मटेरियल विक्री बंद करावी, अन्यथा दुकानात घुसून ड्रेस फाडण्याचा इशारा विनायक माइंडकर यांनी दिला आहे.
काल पाकिस्ताननं अतिरेक्यांकडून एक भ्याड हल्ला केला होता जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी. साधारण एक 28 जणांना, निष्पाप लोकांना गोळ्या घालून ठार मारण्यात आलेला आहे. अशी सगळी परिस्थिती आपल्या देशात चालू असताना मिरजेत काही ठिकाणी जे लेडीज मटेरियलचं ड्रेसचं दुकान असतं किंवा जेंट्सचे सुद्धा दुकान आहेत, अजून एक दोन ठिकाणी आहे असं आमच्या निदर्शनास आले. आज ब्राह्मणपुरीमध्ये थत्ते दातांच्या दवाखान्याजवळ Aman dress Anam fashion designer and ladies tailor म्हणून होतं, त्याच्यावर पाकिस्तानी कुर्ती, पाकिस्तानी लेंगा असे पाकिस्तानी शब्द चार ठिकाणी वापरले होते. ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी आम्ही ते फाडून टाकलेलं आहे. आणि इथून पुढं मिरजेत कुठं असे पाकिस्तानी शब्द लिहिलेले आढळले तर आता आम्ही फाडून टाकले, इथून पुढं दुकान फोडायला सुद्धा आम्ही मागं पुढं करणार नाही. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.